मस्त चमचमीत असा वांगी भात करायचा आहे. आणि वांगी भात मला करायला का आवडतो माहिती का? आता थंडी तर आलेली आहे, वांगी छान मिळतातच, पण वांगी भात आहे ना त्याला कांदा बिंदा असं काही घालावं लागत नाही, पटकन तयार होतो आणि चवीला पण भारी लागतो. कधी तुम्हाला रेग्युलर मसाले भाताचा कंटाळा आलाय तर वांगी भात करायचा. तर नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या Sarita's kitchen food and blogs या नवीन चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. हा आपला नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बरेच जण कन्फ्यूज होतात की अरे कुठला चॅनल काहीच समजत नाही. तर हा दुसरा चॅनल आहे ज्याच्यावर मी आपल्या घरामधले हलके फुलके रेसिपीचे ब्लॉग शेअर करत असते. मग कधी काही अशा साध्या सोप्या रोज आम्ही करतो त्या रेसिपीज असतात किंवा कधी काही नवीन ट्राय केलेल्या रेसिपीज असतात, बघायच्यात तर सबस्क्राईब करा. आज आपण करणार आहोत वांगी भात. त्यासाठी इथं मी दोन वाट्या तांदूळ स्वच्छ धुवून पंधरा मिनिटं भिजू घातलाय. दहा मिनिटं झालेली आहेत भिजू घालून. आता आपण वांगी कापूयात. या भातासाठी ना छोटी छोटी काटेरी वांगी घ्यायची. वांगी कापायचं म्हणलं की मला विळीचं लागते, मला विळीशिवाय जमत नाही. वांगी कापून मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवू. तर वांग्याचे आपल्याला दोन किंवा चार काप करायचे आहेत, असे जसे तुम्हाला आवडतात तसे. मी चार काप करते. यामध्ये आपण थोडं मीठही घालूया, म्हणजे वांगी काळी पडणार नाहीत. आणि बाकीची वांगी पण अशीच चार भाग करून घेऊ. आणि वांगी भाताला शक्यतो ताजी वांगी घ्यायची, निबर वांगी घेऊ नका, कोवळी छान बघून घ्या, म्हणजे मग भाताला चव चांगली येते. निबर वांगी असतील ना तर कधी कधी त्याच्या बिया अशा भातामध्ये सुटतात आणि कचकच लागतात. तर वांगी मिठाच्या पाण्यामध्ये का टाकून ठेवली. तांदूळ भिजून पण एक दहा पंधरा मिनिट झालेली आहेत, फोडणी करूया. वांगी भात करायचाच आहे, पण त्याच्या आधी आपल्याला भाजलेलं खोबरं आणि खसखसीची पूड लागते, कारण त्याच्याशिवाय वांगी भाताला मजा येत नाही. तर आता ही खसखस काही माझ्याकडे भाजलेली नाही आहे म्हणून आपलं फोडणीपत्र ठेवलं आहे. आता आपण यामध्ये खसखस घालूया. एक चमचाभर खसखस घेतली आहे. गॅस कमी करून खसखस थोडी भाजायची. खसखस भाजली, एका ताटलीत काढूया. आता दोन तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतला. हा खीससुद्धा छान असा खरपूस कुरकुरीत भाजायचा. जो बिना कांदा लसणाचा वांगी भात असतो ना, किंवा कुठलाही मसाले भात जेव्हा तुम्हाला कांदा लसूण न घालता करायचा आहे, थोडासा ब्राह्मणी पद्धतीचा, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती का, भाजलेली खसखस, भाजलेला खोबऱ्याचा कूट जो वरून घालतो आणि गोडा मसाला. <laughs> याच्याशिवाय ब्राह्मणी भात तयार होत नाही. त्यामुळं काही वेगळं तुम्हाला मसाले भातात खायचं आहे तर हा भात एकदा करा. तर हे घ्या, मिनिटभरातच खोबरं पण मस्त सोनेरी खरपूस कुरकुरीत भाजून झालेलं आहे. खसखशीसोबतच काढूया.
तर खोबरं खसखस आपल्याला मिक्सरमधनं थोडंसं भुरकन फिरवायचं आहे एक सेकंदासाठी. हे गार झाल्यावर ते करूच आपण, तोवर याची फोडणी करू. तर आता आपण कुकरमध्ये करतोय, त्यामध्ये घेऊयात दोन ते तीन टेबलस्पून तेल. तुम्ही तुपातही केला तरी चालेल. तर इथं मी तेल वापरतीये, तुम्ही तूप वापरू शकता. त्याचबरोबर इथं मी कुकरमध्ये करतेय, तुम्ही कढईमध्ये केला तरी चालेल. कुकरमध्ये करायचं असेल तर जेवढा तांदूळ त्याच्यात दीडपट पाणी घालायचं. कढईमध्ये करायचं तर जेवढा तांदूळ त्याच्या दुप्पट. एक वाटी तांदूळ असेल कुकरमध्ये करताय तर दीड वाटी पाणी जाईल आणि जर कढईत करताय तर दोन वाट्या पाणी जाईल. समजलं? कुठलाही भाताचा प्रकार करताना हे लक्षात ठेवायचं. तेल तापून द्यायचं आहे. तेल तापलं, यामध्ये घालूया मोहरी अर्धा टीस्पून, जिरं, हिंग, कढीपत्ता, खडे मसाले घेतले, तमालपत्र दोन तमालपत्र, एक इंच दालचिनी, दोन तीन लवंग आणि एक हिरवी मिरची. याला थोडं परतूया. आता इथं मी थोडेसे मटार घेतलेले आहेत, शेंगदाणे आणि काजू घेतलेले आहेत. प्रत्येकी दोन दोन चमचे घेतले, हे यामध्ये घालूया आणि याला परतूया. हे परतून घेतलं. आता यामध्ये जाईल हळद, थोडीशी थोडीशी मिरची मिरची पावडर घालायची. याला मिसळूया. आता यामध्ये जातील वांगी. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. याला आपण परतून घेऊ. तर इथं मी कांदा वगैरे काही घातलं नाही, तुम्हाला कांदा घालायचा असेल तरी सुद्धा चालेल. आपले मसाले घातले ना खडे मसाले, त्यानंतर कांदा घाला, मग काजू मटार शेंगदाणे घाला. काजू नाही घातले तरी चालतील, ऑप्शनल आहेत. आणि मग वांगं घालून परतायचं. परतून घेतलं, मीठ वगैरे घातलं, सगळे मसाले घातले. आता आपण काय करूया, याच्यावर अलगद झाकण ठेवू. कुकर आहे, पूर्ण झाकण लावलं नाही, अलगद झाकून याला दोन मिनिटांची वाफ काढू. वांग्याला वाफ बसते तोपर्यंत आपण भाजलेली खसखस आणि खोबरं मिक्सरमधनं बारीक करू. दोन मिनिटं वांग्याला वाफ काढली, बघूया. वांगी थोडी छान अशी परतली गेलेली आहे मसाल्यामध्ये. आता यामध्ये जातील तांदूळ, जे आपण धुवून निथळून घेतलेले आहेत. आता याला आपण मिसळून घेऊया. तर याला आपण परतून घेतलंय. आता यामध्ये जाईल पाणी. दोन वाट्या तांदूळ होता, तीन वाट्या पाणी घालूया. पाणी घालताना गरम पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही, म्हणजे भात चांगला शिजतो, चिकट होत नाही. याला मिसळून घ्यायचंय. आता यामध्ये घालूया दोन चमचे गोडा मसाला, तयार केलेली खसखस खोबऱ्याची पूड. याला मिक्स करायचंय. कुकरचं झाकण लावू आणि याची एक किंवा दोन शिट्ट्या करू, किंवा तुमच्या कुकरला जशा शिट्ट्या लागतात तशा करा. तुम्हाला अगदीच पाहिजे तर इथं तुम्ही थोडा लिंबाचा रस घातला तरी पण चालेल. कुकर गार झालाय, बघूया.
वाफ पूर्ण जिरलेली आहे. आहा, आणि आपला हा मस्त असा वांगी भात तयार झालाय. आणि आपला हा भात तयार झालाय. वरून घालायची भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करायचं. तर हा भात जर तुम्ही दुपारच्या वेळी खाताय तर मस्त दही घ्या सोबतीला, वरून साजूक तूप घ्यायचं, पापड असेल तोंडी लावणीला तर अजून भारी. आणि जर रात्रीच्या वेळी खाताय तर मस्त पापडासोबत भातावर भरपूर तूप घालायचं, लिंबू पिळायचं, तोंडी लावणीला कुठलाही पापड घ्या, एखादं छोटीशी लोणच्याची फोड घ्या, मस्त लागतो. आणि गोडा मसाला नक्की वापरा, कारण वांगी भातामध्ये गोडा मसाला खूप छान लागतो. नसेलच तर तुमचा आपला जो गरम मसाला येतो तो अर्धा चमचा वापरला किंवा थोडासा जास्त वापरला तरी पण चालणार आहे. तर तुम्ही सुद्धा ही मस्त अशी वांगी भाताची रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.